नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय. आहाहाहा, काय सुंदर रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. आणि मगाशी माहितीये का, पाऊस थांबला होता आणि आकाशात सूर्य दिसला. जमिनीवर त्या सूर्याची हिरवी हिरवी कोवळी कोवळी, इतकी कोवळी किरण आजपर्यंत मी बघितलेली नव्हती. अशी छान कोवळी कोवळी किरण पडली, सुंदर प्रकाश, नाजूक, आणि तिकडे आकाश असं निळं निळं दिसत होतं. आणि अचानक परत पाऊस सुरू झाला. <laughs> वा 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 वा, या पावसाची मजा काय और आहे. मी आता काय करतोय माहितीये का, की मी या एका छत्रीतनं माझ्या मोबाईल, एका छत्रीच्या सावलीत माझा मोबाईल आणि मी असे आम्ही दोघ जण दोघ जण मावतायत का असं असा प्रयत्न करतोय. दोघ जण एका छत्रीत दोघ जण, आम्ही दोघ जण, कोण, मी आणि मोबाईल, असे दोघं. मला वाटतं मावला बरं का. ही फारच छान मजा आहे. आता मला माहिती नाही बघा, मी रिअर कॅमेरानी शूट करतोय. मोबाईलची माझ्याकडे पाठ आहे. काय मोबाईलमध्ये दिसतंय मला माहिती नाही, पण जे काय दिसतंय ते खूप छान दिसत असलं पाहिजे. आणि छान दिसू दे नाही तर न दिसू दे, मला खूप मजा येते. बघा बघा ही मजा बघा, तुम्हालाही बघा. आता आकाशात काळे काळे ढग निर्माण झालेले आहेत. अरे नाही, तो एकच काळा ढग होता, तो गेला आणि आता त्याच्या आणि आकाश परत निळं निळं झालंय. पश्चिमेकडनं पांढरे पांढरे ढग येत आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, है ना, किती छान दिसत आहेत ते. आहा वा.